चला तर मंडळी, आज करूयात बेसन, रवा, इनो सोडा यापैकी कशाचाही वापर न करता अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी, अजिबात तेलकट न होणारी, तेल न पिणारी, मस्त आणि जबरदस्त अशी गरमागरम खमंग कुरकुरीत तांदळाची भजी. ही भजी तुम्ही बघू शकता, वरून छान कुरकुरीत होतात आणि आतून मस्त मऊ लुसलुशीत जाळीदार बनतात. खायला सुद्धा अतिशय खमंग लागतात आणि बनवायला तर खूप सोपी आहेत. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
आता इथे मी
ही भजी बनवण्याकरता एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. घरातील रोजच्या वापरातील कोणताही तांदूळ तुम्ही इथे घेऊ शकता, फक्त तांदूळ जुना असावा म्हणजे मग भजी छान हलकी आणि जाळीदार होतात. एक वाटी तांदळाकरता या इथे मी पाव वाटी उडदाची डाळ घेतली. याऐवजी तुम्ही पाव वाटी मुगाची किंवा हरभऱ्याची डाळ वापरली तरी सुद्धा चालेल किंवा नुसत्या तांदळाची भजी सुद्धा खायला खूप छान लागतात. आता डाळ आणि तांदूळ दोन्ही एका भांड्यामध्ये एकत्र आपल्याला काढून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये पाणी घालून दोन तीन पाण्याने याला आपल्याला चांगलं स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता याला हलक्या हाताने चांगलं चोळून व्यवस्थित आपल्याला धुवून घ्यायचं आहे, म्हणजे मग याला लागलेली धूळ, माती, पावडर निघून जाईल. डाळ तांदूळ व्यवस्थित चांगले स्वच्छ धुवून झाले की मग यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि डाळ तांदूळ यामध्ये पूर्णपणे बुडले जातील इतपत पाणी घालून यावर आपल्याला झाकण ठेवून तासभरासाठी याला असंच भिजत ठेवायचं आहे. एक तासानंतर मी यावरचं झाकण काढलेलं आहे आणि हे बघा, डाळ तांदूळ अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत. डाळ तांदळाला दोन्ही बोटांनी थोडंसं असं दाबून बघितलं तर याचे अगदी सहज दोन तुकडे होत आहेत. याचाच अर्थ डाळ आणि तांदूळ अवघ्या तासाभरात अगदी व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, यातलं ना हे पाणी बाजूला काढून टाकायचं आहे आणि हे भिजलेले डाळ तांदूळ आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. आता हे डाळ तांदूळ व्यवस्थित भिजलेले आहेत, त्यामुळे यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही. पाणी न घालताच मिक्सरवर फिरून याची बारीक अशी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. तर हे बघा, हे मी मिक्सरवर छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे. अगदीच गरज असेल तर तुम्ही यामध्ये आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना, त्याने दोन ते तीन चमचे पाणी घालून हे मिक्सरवर बारीक वाटून घेऊ शकता. खूप जास्त जर का पाणी तुम्ही यामध्ये घातलं तर हे मिश्रण पातळ होऊ शकतं आणि त्यामुळे भजी व्यवस्थित आपली होणार नाहीत. यानंतर इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून त्याची साल काढून बटाट्याच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. या बटाट्याच्या फोडी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायच्यात आणि पाणी न घालताच पुन्हा एकदा याला मिक्सरवर फिरून याची छान अशी फाईन पेस्ट तयार करून घ्यायची. तर हे बघा, बटाटा घातल्यामुळे या मिश्रणाला आणखीन छान दाटसरपणा आलाय आणि पेस्ट मस्त अशी स्मूथ झालेली आहे. बटाटा घातल्यामुळे एकतर भजी चवीला छान लागतात आणि मस्त कुरकुरीत होतात. तर हे बघा, छान असं हे भजीचं बॅटर इथे आपलं तयार झालं. आता याला मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे.
आता या मिश्रणामध्ये आपल्याला घालायचं आहे. आता आपण यामध्ये घालूयात सात ते आठ बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं, त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. यानंतर तीन ते चार बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्यात. आता इथे तुम्हाला हिरव्या मिरचीचा वापर करायचा नसेल तर लाल तिखट सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. मूठभर घालायचे बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ घालायचं. घेतलेलं सगळं साहित्य या बॅटरमध्ये व्यवस्थित आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं साहित्य चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर या बॅटरला आपल्याला तीन ते चार मिनिटं अगदी व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. म्हणजे मग हे बॅटर छान हलकं फुलकं होतं आणि त्यामुळे भजीसुद्धा मस्त जाळीदार हलकी फुलकी बनून तयार होतात. आता हे बॅटर जर का तुम्हाला घट्टसर वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. या उलट जर का बॅटर सैलसर झालं असेल तर त्यामध्ये थोडासा बारीक रवा किंवा तांदळाचं पीठ घातलं तरीसुद्धा चालेल. पण हे बघा, हे जे मी बॅटर बनवलेलं आहे आपल्याला अशाच कन्सिस्टन्सीचं असं सरसरीत आपल्याला बॅटर बनवायचं आहे, खूप जास्त घट्ट नाही किंवा पातळ नाही. तर हे बघा, याला मी तीन ते चार मिनिटं छान असं फेटून घेतलेलं आहे, त्यामुळे पीठ चांगलं हलकं झालेलं आहे आणि इथे आपलं मस्त असं भजीचं पीठ बनून तयार झालं. लगेचच भजी तळायला घेऊ. भजी तळण्याकरता गॅसवर कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, कारण यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे. बटाटा घातलेला असल्यामुळे भजीचा रंग गरम तेलामध्ये पटकन डार्क होतो आणि त्यामुळे भजी वरवर तळली जातात, आतमध्ये मात्र तशीच कच्ची राहतात. तेल मध्यम गरम करायचं, गॅस मध्यम ठेवायचा आणि एक एक करून मध्यम आकाराची भजी आपल्याला तेलामध्ये सोडून घ्यायची आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे भजी तेलामध्ये आपल्याला सोडायची आहेत. इथे तुमच्या लक्षात येईलच की भजी तेलामध्ये सोडत असतानाच लगेचच याचा रंग डार्क व्हायला सुरुवात होते, कारण यामध्ये आपण उकडलेला बटाटा घातलेला आहे. त्यामुळे भजी तेलामध्ये सोडत असताना गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि भजी तेलामध्ये सोडून झाली की गॅस मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरती झाऱ्याने भजी खालीवर करत आपल्याला चांगली खरपूस तळून घ्यायची आहेत. मोठ्या गॅसवरती झाऱ्याने सतत एकसारखं खालीवर करत छान अशी एकसारख्या रंगावरती भजी आपल्याला मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत चांगली तळून घ्यायची आहेत. तर हे बघा, जवळपास तीन ते चार मिनिटं झालेली आहेत. भजी मी चांगली कुरकुरीत होईस तोपर्यंत आणि हलकासा सोनेरी रंग येईस तोपर्यंत छान अशी तळून घेतली. मस्त अशी तांबूस रंगावरती भजी चांगली तळून झाली की याला आपल्याला तेलातून बाजूला काढून घ्यायचं आहे. यातलं तेल पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि भजी तेलातून आपल्याला बाजूला काढून घ्यायची आहेत. आता शिल्लक राहिलेल्या मिश्रणाचे सुद्धा आपण अशाच पद्धतीने भजी तयार करून घेणार आहोत. भजी तेलामध्ये सोडताना चमच्याने न सोडता हाताने सोडायची, म्हणजे छान एकसारखी गोलाकार भजी बनून तयार होतात. तर तुम्ही इथे बघू शकता, भजी तेलामध्ये घातल्याबरोबर लगेच वर तरंगायला सुरुवात होते. याचाच अर्थ आपलं जे पीठ आहे ते छान हलकं फुलकं झालेलं आहे आणि त्यामुळे भजीसुद्धा मस्त जाळीदार बनून तयार होतात. तर हे बघा, छान अशी खरपूस हलक्याशा तांबूस रंगावरती छान सगळी भजी तळून झालेली आहेत. याला तेलातून बाजूला काढून घ्यायचं, यातलं तेल पूर्णपणे निथळून घ्यायचं आणि भजी आपल्याला तेलातून काढून घ्यायचे. अवघ्या तीन ते चार मिनिटातच मस्त अशी कुरकुरीत भजी तळून तयार होतात.
तर सध्या पावसाळा सुरू आहे, त्यामुळे रिमझिम पावसात उकळत्या चहासोबत काहीतरी गरमागरम खमंग कुरकुरीत खायची तुमची इच्छा झाली असेल तर ही भजी नक्की करून बघा. अजिबात तेलकट होत नाहीत, मस्त वरून कुरकुरीत होतात, आतून छान जाळीदार होतात आणि तुम्ही बघितलंच बनवायला तर खूप सोपी आहेत. तर एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ते कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर जरूर एक लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.